कालपासून आपण एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे. जे हार्ट पेशंट आहे, ज्यांना अजिबात तेल खायचं नाहीये, स्पेशली त्यांच्यासाठी झिरो ऑइल कुकिंग. तर त्याच्यासाठी आज आपण मुगाची भाजी करणार आहोत. भाजी करण्यासाठी इथे आपण भिजवून घेतलेले मूग घेतलेले, हे मी रात्रीच पाण्यात भिजत ठेवलेले होते आणि आता सकाळी स्वच्छ धुवून घेतलेले. हे मूग आपण एका कुकरच्या भांड्यात काढून घेऊयात. 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या, धणा जिरा पावडर 1 छोटा चमचा, आलं आणि लसणाची पेस्ट, आणि या भाजीसाठी आपण हे सेंधव मीठ वापरतोय चवीनुसार. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतोय, साधारण 1.5 ग्लास पाणी ओतून घेते. झाकण लावून घेते आणि आपल्याला काय करायचंय, मीडियम फ्लेमवरती याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ दिल्या आणि कुकर पूर्णपणे आपण हा थंड होऊ दिलेला आहे. आता आपण चेक करूयात, आपले मूग अशा पद्धतीने छान मऊ असे शिजलेले आहेत. तर आता काय करायचंय, गॅस बंद आहे, हे असं हटून घ्यायचं, म्हणजे छान एकजीव असं हे होतं. आणि आपण कुकरच्या शिट्टीमध्ये तर हे शिजवून घेतलेलेच आहे, पण तुम्हाला जशा पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची आहे, म्हणजे जर तुम्हाला आणखीन थोडंसं पातळसर हवं असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. मगाशी आपण मीठ टाकलेलं होतं, पण तरी सुद्धा तुम्ही इथं एकदा टेस्ट करू शकता, जर आवश्यकता वाटली तर थोडंसं मीठ टाकू शकता. आणि थोडीशी मी हळद टाकून घेतेय, हलवून घ्यायचंय. आणि एकदा परत एकदा गॅस चालू करते. व्यवस्थित असं एकत्रित करून घेतल्यानंतर आता याला आपण अशाच पद्धतीनं म्हणजे झाकण न लावता एक उकळी येऊ देऊयात. आता मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही या स्टेजला याच्यामध्ये आपली जी लाल चटणी असते ती सुद्धा टाकू शकता आणि छान अशी आपली भाजी तयार होते. खूप जास्त अट्टहास याला करावा लागत नाही. मूग शिजले आणि मसाले आतले व्यवस्थित असे त्याच्यासोबत शिजले की भाजी तयार होते. सध्या आपण ही जी सिरीज सुरू केलेली आहे ती संपूर्ण शरीरासाठी, स्पेशली हार्टसाठी आहे. पण सेम अशाच पद्धतीचे काहीसे प्रॉब्लेम्स आपल्या एक्सटर्नल बॉडीला म्हणजे चेहऱ्याला सुद्धा जाणवतात, केसांना सुद्धा जाणवतात. तर मला कसं वाटतं, समजा एखादा काही प्रॉब्लेम झाला, उदाहरणार्थ काहीतरी पुरळं यायला लागलेत म्हणून मग ह्याने एखादी क्रीम सांगितली, ती वापरायची आणि त्याचे काही साईड इफेक्ट झाले तर मात्र मोठी पंचायत होते. मग असं कोणाचेही सल्ले ऐकायचे नाही, कारण की कितीही केलं तरी आपली ही स्किन आहे, आपला हा चेहरा आहे, चेष्टा नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत हलगर्जीपणा करायचा नाही. जे स्पेशल असे डर्मटॉलॉजिस्ट असतात त्यांच्याकडनंच ट्रीटमेंट घ्यायची, म्हणजे योग्य पद्धतीनं ती पुढे कंटिन्यू राहते, मध्ये आधे सुटत नाही.
आता CureSkin app विषयी मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते. त्याच्यामध्ये कसं होतं, ते ॲप एकदा डाउनलोड केलं ना की आपला पुढच्या बाजूनं आणि एका साईडनं फोटो काढला जातो, आपल्याला काही प्रश्न विचारले जातात, चेहऱ्याचं केलेलं अनालिसिस, विचारले गेलेले प्रश्न याच्या माध्यमातून आपल्यासाठी एक किट तयार केलं जातं. आता ह्या किटचं वैशिष्ट्य काय आहे माहितीये का? हे स्पेशली आपल्यासाठी, आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठीच तयार केलेलं असतं, त्याच्यामुळे ते जास्त इफेक्टिव्ह असतं आपल्यासाठी. आता जेव्हा तुम्ही हे किट ऑर्डर करता त्यावेळेस अगदी एक 2 ते 3, 2 ते 3 नाही, एक 3 ते 4 दिवसाच्या आतमध्ये हे तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि एक प्रॉडक्ट म्हणजेच एक किट जवळजवळ तुम्ही 2 महिने वापरू शकता. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की आपण जर बाहेर डॉक्टरांकडे गेलो तर आपण आपल्या कामाच्या व्यापामध्ये विसरून जातो की आपली ट्रीटमेंट चालू आहे. क्युअर स्किनच्या बाबतीत तसं होत नाही. एका ठराविक पिरियड नंतर म्हणजेच साधारण 20 दिवसाचा कालावधी गेला की त्यांच्यातर्फे आपल्याला मेसेज पाठवण्यात येतो की तुमची चेकअपची वेळ झालेली आहे, तुमचं स्किनचं स्टेटस काय आहे सध्याचं. आता असं नाही की फक्त आपल्याला क्रीम दिली आणि झालं, तसं नाही. तुमचं म्हणजे आयुष्य कशा पद्धतीचं असावं, लाईफस्टाईल कशा पद्धतीची असावी, तुमच्या खाण्यापिण्यात कुठल्या गोष्टीचा समावेश असला पाहिजे, तुम्ही कुठल्या गोष्टी वापरल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, या सगळ्याची माहिती आपल्याला त्यांच्याकडून पुरवली जाते. CureSkin तर्फे दिलं गेलेलं हे माझं किट आहे आणि त्यांनी जसं मला सजेस्ट केलेलं आहे अगदी सेम तशाच पद्धतीने हे मी डेली वापरते. तुमच्या स्किनशी रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल, म्हणजे जसं की हार्मोनल चेंजेस असतील, PCODचा प्रॉब्लेम असेल किंवा आपण मुलं किंवा मुली वयात येणं जे म्हणतो आणि त्यावेळेस जे चेंजेस होतात आपल्या चेहऱ्यामध्ये, जे प्रॉब्लेम्स जाणवतात, त्या सगळ्यावरती तुम्हाला सोल्युशन CureSkinमध्ये मिळेल. आता याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तुमचं जे किट तयार होतं 1500 रुपयाचं, त्याच्यासाठी जर तुम्ही माझा Coupon code POONAM100 हा वापरला तर तुम्हाला 100 रुपये ऑफ होतील. तर इथे तुम्ही बघू शकता सुरेख असा याला रंग आलेला आहे आणि दिसतानाच खूप जास्त चविष्ट अशा पद्धतीचं हे मुगाचं मेदगं दिसत आहे. गॅस मी बंद करते. आता मला काय वाटतं माहितीये का, चपाती बरोबर नकोच, भाकरी बरोबरच हे खाल्लं गेलं पाहिजे, तेव्हा त्याचा मस्त असा फील आपण घेऊ शकतो. सर्व करायला घेऊयात.